नमस्कार, wow Snehal मध्ये मी Snehal आज आलेली आहे प्रबोधनकार आर्ट गॅलरीमध्ये. इथं आहे रंग प्रदर्शन. तारीख आहे अकरा आणि बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि टायमिंग आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. इथे तुम्ही बघू शकाल विविध तऱ्हेचे स्टॉल्स आहेत. खास दिवाळी स्पेशल असे कलेक्शन आहे. प्रत्येक स्टॉलवर तुम्हाला छान अशी खरेदी करता येणार आहे. एकाच ठिकाणी तुम्ही दिवाळीची खरेदी करू शकाल. तर चला बघूया प्रत्येक स्टॉलवर काय काय मिळतंय ते.
हॅलो, नमस्कार. मी वैशाली चव्हाण. रंग exhibition आपलं आज आणि उद्या लागलेलं आहे, म्हणजेच अकरा आणि बारा ऑक्टोबरला सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत exhibition चालू झालेलं आहे. सो तुमची या वर्षीची दिवाळीची खरेदी रंग exhibition मध्ये येऊन करा. आपल्या या exhibition मध्ये दिवाळीनिमित्त बरेच वेगवेगळे स्टॉल आहेत, जसे कंदील आहेत, कॅन्डल्स आहेत, दिवाळी फराळ आहे. सो तुम्ही प्लीज या आणि रंग exhibition ला व्हिजिट करून तुमची shopping कंटिन्यू करा. Thank you.
Hello, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव शारदा गोडबोले. ब्रँडचं नाव आहे आविष्कार कलेक्शन. माझ्याकडे तुम्हाला पैठणी आणि खणाच्या कापडापासून बनवलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या भेटवस्तू बघायला मिळतील. त्याबरोबर आपले खणाचे ट्रे आहेत, पैठणीचे ट्रे आहेत, ओवाळणीची ताटं आहेत, छोटी पाउचेस आहेत पैठणीची, मोबाईल पाऊच आहे, त्या क्लच कम स्लिंग आहेत, ह्याही स्लिंग पर्स आहे, ही पण स्लिंग आहे. त्यानंतर तोरणं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, मी तुम्हाला दाखवते इथे.
वाव,
त्याच्यात आपल्याला हँड पेंटेड स्वस्तिकाचं खणाचं तोरण आहे, याची किंमत आहे चारशे रुपये.
वाव, छान.
दुसरं आहे आपल्याकडे खऱ्या नथी लावलेलं तोरण आहे, याची किंमत आहे पाचशे रुपये.
अरे वा, खूप छान. मस्त ग, छान.
त्यानंतर पैठणीचं मोठं तोरण आहे आपल्याकडे, हे चाळीस इंच लॉंग आहे तोरण, याची किंमत आहे सातशे रुपये.
खूप छान.
त्याचबरोबर खणाचे दिवे आहेत, पैठणी खणाच्या टोप्या आहेत. इथे पाठीमागे सगळ्या स्लिंग Bags एक एक लावलेल्या आहेत डिस्प्लेला.
आणि हे जॅकेट?
जेंट्स जॅकेट आहे पैठणीचं, हे तीन हजाराचं जॅकेट आहे, अडतीस ते चव्वेचाळीस साईजेस अवेलेबल आहेत.
खूप छान.
इथे लेडीज जॅकेट आहे, ह्याच्या पण त्यात पण तुम्हाला चाळीस, बेचाळीस आणि अडतीस साईज अवेलेबल आहेत.
साईज मिळेल.
अजून पैठणीचे दुपट्टे आहेत इथे लावलेले.
अच्छा, खूप छान.
ज्यांना दिवाळीसाठी एक्सक्लुझिव्ह खरेदी करायची आहे त्यांनी माझ्या स्टॉलला नक्की भेट द्या.
तुम
माझा स्टॉल नंबर आहे थर्टी टू, शारदा गोडबोले, आविष्कार कलेक्शन.
छान.
Thank you.
Hello.
Hello, नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव आहे शिखा गुप्ता. माझ्या ब्रँडचं नाव आहे the eight card आणि मी सर्टिफाईड टॅरो कार्ड रीडर आहे.
अरे वा, छान.
वन प्लस वन तुम्हाला मिळणार आणि कुबेर कॉईन पण मिळणार तुम्हाला इथे.
खूप छान.
आणि लक्ष्मीचा स्वागत करायला तुम्हाला मोतीचूर, लक्ष्मीचरण, लाडू, चोकी आहे, धनपोटली आहे. तुम्हाला वेल्थ आणि प्रॉस्पेरिटीचा तुम्हाला लव संबंधित, रिलेशनशिप संबंधित तुम्हाला रोज कॅन्डल हँडमेड आहे, क्रिस्टल आहे. हा रोज क्वार्ट्झ तुम्हाला क्रिस्टल आहे, सुगंधित आहे.
खूप छान.
आणि तुम्हाला वेल्थ आणि प्रॉस्पेरिटी, गुड लकच्या तुम्हाला ग्रीन जेड डेकोरेशन, हा डेकोरेशन ग्रीन जेड आहे आणि हा लक्ष्मी कुबेर कॉईन आहे.
हे हे काय ताई? अच्छा. वाव, छान. म्हणजे लक्ष्मीच्या दिवशी आपल्याकडे लक्ष्मी येणार.
आणि तुम्हा हा लक्ष्मी येणार. हा कुबेर कॉईन तुम्हाला पूजामध्ये ठेवायचा आहे.
खूप छान.
हा तुम ठेवायचा पान, कॅन्डल आणि कुबेर कॉईन तुम्हाला लक्ष्मीच्या सुगंधित आपला घरीच वातावरण.
छान. तर मंडळी, तिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. खूप छान असं
हा मंडळी, माझा स्टॉल आहे थर्टी वन.
नक्की व्हिजिट करा.
जय श्रीराम.
नमस्कार, अ, मी सोनाली गोरे. माझ्या ब्रँडचं नाव आहे चोकोलियस चॉकलेट. आम्ही व- दिवाळीसाठी वेगवेगळे gift हॅ gift हॅम्पर्स आणले चॉकलेटचे, जसे हे दिवा आणि अ, चॉकलेटचं कॉम्बिनेशन आहे. हे असोर्टेड चॉकलेट्स आहेत आणि हे नॉर्मल चॉकलेट्सचं पण आहे. असं असे वेगळे वेगळे ऑप्शन आहेत.
अच्छा.
हे नॉर्मल म्हणजे गिफ्टिंगसाठी वगैरे साठी त्याच्यासाठी पण आहे.
अच्छा. आणि हे काय आहे?
बर्थडेसाठी वगैरे, बर्थडे gift किंवा रिटर्न gift देण्यासाठी असे आहेत.
ओके.
नंतर असे छोटे हॅम्पर्स पण देतो आम्ही. असे वेगळे वेगळे चार पाच असे घेतले तर असे हे असे ह्याच्यात
वाव, छान. हा, हे छान आहे दिवाळीसाठी द्यायला.
दिवाळीसाठी बेस्ट ऑप्शन आहे दिवाळीसाठी.
खूप छान आहे. तर मंडळी, हिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. ह्यांच्या पंढरपूरच्या सुप्रसिद्ध अगरबत्तीच्या स्टॉलवर. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव गीता. माझ्याकडे पंढरपूरच्या स्पेशल हँडवर्क हाताने वळलेल्या अगरबत्ती आहे. केमिकल विरहित आहेत.
अच्छा.
यामध्ये बिलकुल केमिकल नाही, त्यामुळे तुम्हाला घशाचा त्रास, कुठला शरीराला कुठला त्रास नाही होणार.
श्वसनाला त्रास होणार नाही.
हळदीपासून बनवलेले हे कुंकू आहे, ऑर्गॅनिक आहे हे पण. आणि हे शेणापासून बनवलेल्या धूपवाटी आहेत.
वा, छान.
हां, सगळ्या ऑर्गॅनिक हाताने वळलेले आहेत.
नमस्कार, मी अंजली देशपांडे कुलकर्णी. ब्रँडचं नाव कांक्षा. आम्ही आलो आहे रंग exhibition ला प्रबोधनकार ठाकरे exhibition सेंटरमध्ये. रेशमी खणाचे कुर्ती मटेरियल्स, रॉ सिल्कचे कुर्ती मटेरियल्स, खादीचे टॉप दुपट्टा सेट्स, अशा लिननच्या पैठणी साड्या, बनारसी ड्रेस मटेरियल्स आणि असं सगळं.
साड्या सुरेख, मस्त आहे. ह्याचं काय प्राइस रेंज आहे?
अ, ह्याची साधारण चार हजार आठशे ते चार हजार नऊशे प्राइस रेंज आहे.
ह्याची रेंज काय? आणि ह्या साड्या?
मधुबनी, पोचमपल्ली, लिनन, नारायणपेठ, कांजीवरम, टिशू पैठणी याच्यामध्ये भरपूर व्हरायटी घेऊन आलो आहे. तसेच दुपट्टामध्ये भरपूर व्हरायटी बघू शकता तुम्ही फुलकारी कांथामध्ये.
खूप छान.
आणि अजून मी लावतीये इथे हँडलूम माहेश्वरीमध्ये टॉप दुपट्टा सेट्स आणि दुपट्टा. सो जरूर व्हिजिट करा कांक्षाला.
खूप छान.
नमस्कार, माझं नाव दीप्ती दडे. माझ्या कंपनीचं नाव आहे फ्रीबी एंटरप्राईज. आम्ही Maharashtrian jewellery, traditional jewellery, South Indian temple, diamond, anti tarnish jewellery ह्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये डील करतो. वन ग्राम jwellery पण मिळेल.
हो का?
हे असे स्टड्स पण मिळणार जे सेमी प्रिशियस स्टोन्सपासून बनवले आहेत.
छान.
हे अशा बुगड्या आहेत, खूप खूपच डिझाईन आहेत.
वाव, सुरेख ग.
फिफ्टी प्लस डिझाईन्स आहेत वरती.
सुरेख.
हे असे इयरिंग्स आहेत.
किती छान दिसत ते.
हो.
हे असे नथ्स आहेत. नथ्समध्ये पण खूप खूप व्हेरायटी आहेत. फाय हंड्रेड डिझाईन्स आहेत माझ्याकडे.
आणि हे हे कान?
हे कान चेन, हे इयर कप्स आहेत. त्याच्यामध्ये पण खूप डिझाईन्स आहेत. थांबा, sorry.
Wow, खूप सुरेख.
हम्म, त्याच्यामध्ये हे असे अँटी टार्निशमध्ये हुक्स आहेत माझ्याकडे.
काळे नाही पडत ना ते?
हो, तो नाही. हे असे, हे तर ट्रेंड ट्रेंडिंग आहे खूप इंस्टाग्रामवरती.
छान. हे आता लेटेस्ट, हा लेटेस्ट पॅटर्न आहे.
हो हो त्याच्यावरती बघा, हे असे मोठे पण आहेत.
छान.
वेडिंगसाठी तुम्ही घेऊ शकता. अजून हे असे नेकलेसेस आहेत लहान.
हो, सुरेख.
सगळे वन एटीपासून स्टार्ट आहे.
तर खूप सारं छान छान असं फेस्टिवलसाठी खूप सुरेख कलेक्शन घेऊन आली आहेस तू.
मंगळसूत्रमध्ये बघू शकता तुम्ही.
मस्त ग, छान.
मंगळसूत्र तुम्ही बघू शकता, हे वन ग्राममध्ये आहे.
वाव, काय याचं प्राइस आहे?
याची चोवीसशे प्राइस आहे.
किती सुरेख, मस्त.
खूपच डिझाईन छान आहे.
छान आहे. तर हिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
नाव विमल तेली आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे मिस्टर homemade प्रोडक्ट. आणि आमच्या स्टॉलवरती आता दहा प्रकारचे लाडू अवेलेबल आहेत. सर्व ऑर्गॅनिक गुळ आणि गाईच्या तुपामध्ये आहे. बेसन लाडू आणि रवा लाडू साखर आणि गाईच्या तुपामध्ये आहे. तर नक्की या. आणि त्याचबरोबर आमच्याकडे असे हॅम्पर पण तुम्हाला भेटणार आहेत. अ, तुमच्या फ्रेंड्समध्ये किंवा रिलेटिव्हला, पाहुण्यांना अ, तुम्हाला हॅम्पर देण्यासाठी दिवाळीमध्ये, तर तुम्ही नक्की भेट द्या.
नेहा काते. ब्रँडचं नाव अमोदिनी बी युनिक. या वेळेला आपण दिवाळीसाठी खास असं लहान मुलांसाठी पैठणीचं कलेक्शन घेऊन आलेलो आहोत. लग्न सराई आणि गण दिवाळी अशी स- एक वर्षापासून ते सहा वर्षापर्यंतचं अवेलेबल आहे.
वाव, छान ग. किती वर्षापासून किती वर्षापासून? खूप छान, सुरेख.
त्याच्यामध्ये आठ शेड्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. हे प- अ, हे शेड्स अवेलेबल आहेत, हे बघा.
सुरेख ग, सगळे कलर छान आहेत ते.
हो, एकाहून एक कलर आहेत.
मस्त. मस्त.
इथेही आपण बघू शकतात की कॉलर कॉम्बिनेशन्स आणि परफेक्ट फिनिशिंग विथ त्यांना अस्तर लाइनिंग फुल घेरमध्ये आपण दिलेलं आहे.
छान. हो, किती सुरेख दिसतात. मस्त. खूप सुरेख दिसत आहेत, छान. क्लास. अजून काय तोरण आहेत का?
तोरण आहे, दिवे आहेत, हे आहे.
तोरण, दिवे, पाऊच, टोप्या असं बरंच सगळं छान कलेक्शन आहे आणि ओटीचं साहित्य पण
ओट हे ओटीचं सामान आहे. पूर्ण एक मीटर ब्लाऊज पीस आहे.
खूप छान.
नमस्कार, माझं नाव मीना हेगडे. माझ्या ब्रँडचं नाव राधा आहे. मी रेडीमेड ब्लाऊज ठेवते. आता दिवाळी आली आहे तर आपल्याकडे हँडवर्कसाठी असे मोडाल सिल्क असे नवीन पॅटर्नचे ब्लाऊज आले आहेत.
हं.
मोडाल सिल्कमध्ये मिनिमम आपल्याकडे फोर फिफ्टीपासून स्टार्ट आहे.
साधारण काय रेंज आहे त्याची?
वेगवेगळी आहे, पंधराशेच्या आतमध्ये सगळे ब्लाऊज. असं हँडवर्क आहे प्युअर.
खूप छान.
ह्याच्यामध्ये सगळे वर्कवाले हे सगळे असे.
आणि हे इथे असे हां खूप सुरेख.
इकडे पैठणी पण आहे आपल्याकडे, पैठणी पण आहेत, वेगवेगळे आहेत.
ओके, हां, म्हणजे सगळ्या तऱ्हेचे आहेत.
हा, सगळ्या तऱ्हेचे आपले इंडिगो, अजरक, हे बघा मिनिमम असे कॉटन साड्यांवरती तुम्ही wear करू शकता असे पण ब्लाऊज आहे आपल्याकडे.
ओके, खूप छान. मस्त, खूप छान. खूप छान.
आणि असे शाईनवाले असे डोला सिल्क, हे पण आता खूप ट्रेंडी आहे. तुम्ही एकाच ब्लाऊजमध्ये बऱ्याच साड्या वापरू शकता कॉन्ट्रास्टमध्ये मॅच करून.
हो, खूप छान. मस्त.
कलेक्शन आपल्याकडे भरपूर आहे. जर आपलं कलेक्शन बघायचं असेल तर तुम्हाला माझं प- प्रबोधन ठाकरेमध्ये आपलं exhibition आहे शनिवार रविवार, तर तुम्ही नक्की व्हिजिट करा.
माझं नाव आहे नम्रता दळवी. माझ्या ब्रँडचं नाव आहे तराशा बाय नम्रता. माझ्याकडे मिळतील हँडमेड jwellery, त्यामध्ये हे स्पेशल आहे.
खूप छान आहे.
हां, आणि हे पण
सुरेख. पूर्ण फॅब्रिक jwellery आहे ना?
इनविजिबल पण आहे.
इनविजिबल पण आहे. खूप छान, मस्त.
मंगळसूत्र.
तर सुंदर सुंदर असं कलेक्शन आहे. तिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
हाय, माझं नाव श्रद्धा आणि माझं ब्रँडचं नाव आहे ड्रीम the fabric studio. आज माझ्याकडे वेगवेगळ्या पद्धतीचे sarees आहेत, जसं काय ही बनारसी आहे प्लेन, तसंच बनारसीमध्ये वर्कवाले आहे.
वाव, छान
हा साऊथ कॉटन आहे.
छान.
हे साऊथ सिल्क, हां, साऊथ सिल्कमध्ये आहे.
ही
याच्यामध्ये वेगळे डिझाईन्स आणि कलरसुद्धा आहे. हे प्युअर मोडाल सिल्कमध्ये आहे.
वाव, हम्म, सुरेख ना, छान.
लगडी पट्टा प्लेन असणार आणि लगडी पट्टा. हो, याची टू एट फाय झिरो.
काय प्राइस आहे त्याची? सुरेख, छान आहे.
मग हे अ, पैठणीमध्ये आहेत. हा ब्रोकेड पैठणी आहे.
वाव, छान. दिवाळीसाठी छान कलेक्शन घेऊन आलंय.
हो, हे कॉटन कॉटन कलेक्शन्स पण आहेत. कॉटन साड्या, लाईट वेट एकदम.
सुरेख. तर मंडळी, हिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
आणि इ-
ही पैठणी आहे ना?
हो, ही पैठणी आहे ब्रोकेडची आणि हे सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे साड्या आहेत.
सगळं खूप, हा ब्ल्यू कलर खूप छान दिसतोय.
हो हो,
हे तू हा ग्रीन दाखवला तसाच आहे ना?
हा मोडाल सिल्क.
खूप छान, मस्त.
Thank you.
तमाशे.
मी मीरा पटेल. हे स्टॉल मी आणि माझी बहीण मधुरा गोरे यांनी ठेवलं आहे. आमच्या ब्रँडचं नाव आहे श्री गजानन. आम्ही मेन यू एस पी आमचा आहे सांजोऱ्या, ज्या गुळामध्ये आम्ही बनवलेल्या आहेत खवा टाकून.
वाव, छान. युनिक, हे कोण विकत नाही सहसा.
हां, एकदमच युनिक आहे.
हा हा हा.
आजकाल ॲक्च्युली फारच रेअर झालं आहे, कोणी बनवत नाही जास्त.
घरी आधी कोण करत नाही, पूर्वी आपण करायचो.
हो, मेन नाहीच बनवत. हो, तेच म्हणते. नंतर आमच्याकडे आहेत मुगाचे लाडू आहेत.
कसं हे पॅकेट आहे?
हे वन फिफ्टीला आहे. मुगाचे लाडू आहेत, ते पण गूळ घालूनच बनवलेले आहेत.
वाव, छान.
नंतर आमच्याकडे आहे अ, प्रसादाचा शिरा.
अरे वा, छान.
हां हां
म्हणजे तो रेडी टू ईट आहे?
हो हो, रेडी टू ईट. आता तुम्ही घेऊ शकता तो.
छान, खूप छान.
आमच्याकडे आहे डिंक लाडू आहे.
छान
नंतर खव्याच्या पोळ्या आहेत. अं, तसंच दिवाळीचं चकली आणि चिवडा पण आहे आमच्याकडे.
छान. च आपला Thank you.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव स्मिता अंकारे. माझ्या पेजचं नाव आहे वॉर्डरोब कार्ट. रंग exhibition हे प्रबोधनकार ठाकरे इथे अकरा आणि बारा तारखेला सुरू झालेलं आहे. तर आमच्याकडे उत्तम प्रकारचे तुम्हाला थ्री पीस सेट मिळतील. हे सगळे वेस्ट साईड या ब्रँडचे आहेत. जर तुम्ही चेक कराल तर ऑनलाईन याची कॉस्ट चार हजार आहे, पण आपल्याकडे हा सेट फक्त दोन हजारामध्ये अवेलेबल आहे.
ओके,
हा थ्री पीस सेट आहे, याच्याबरोबर तुम्हाला दुपट्टा पण येईल आणि खूप सारं कलेक्शन आहे.
खूप छान.
सुरेख आहे ग. सगळ्या सायझेस आहेत.
आणि रेग्युलर हां रेग्युलर wear च्या पण कुर्ती आपल्याकडे चारशे ते आठशे नऊशे या रेंजमध्ये आहेत, जसं तुम्ही बघू शकता.
ओके,
हे सगळं फेस्टिवल कलेक्शन आहे.
खूप छान
ही कुर्ती फक्त अवेलेबल आहे सिक्स हंड्रेडमध्ये. हा पण टू पीस सेट आहे,
छान. आणि हे
हे पण सिक्स हंड्रेडला उपलब्ध आहे आपल्याकडे.
हो, खूप छान आहे. फक्त कुर्ती आहे ना?
हां ओके.
छान.
हा पण एक प्युअर कॉटनचा सेट, मॅक्स हा ब्रँडचा असून ऑनलाईन किंमत आहे याची सोळाशे रुपये.
हो,
आपल्याकडे फक्त हा कुर्ता आणि पायजमा सेट फक्त आठशे रुपयाला प्युअर कॉटनमध्ये.
काय सांगते, किती छान आहे.
सगळ्या साईजेस अवेलेबल आहेत. तर अगदी कमी रेंजमध्ये हे आम्ही फेस्टिवल कलेक्शन घेऊन आलो आहे रंग exhibition मध्ये.
खूप छान, मस्त, छान.
तर प्लीज तुम्ही व्हिजिट करा. स्टॉल नंबर आहे ट्वेंटी.
नमस्कार ताई.
माझं नाव सुजाता. आमचा कोयो ब्रँड आहे. कोयो म्हणजे अ, कोकणामध्ये नारळ हे दैवत आहे, तर त्या नारळाच्या अंडरचे सगळे प्रॉडक्ट्स आहेत, कोकोनट प्रॉडक्ट्स आहेत. त्याच्यामध्ये मेन हे कोकोनट ऑइल आहे. हे हंड्रेड पर्सेंट प्युअर आहे, कोल्ड प्रेस्ड ऑइल आहे. आमचं प्रॉडक्ट आहे, स्वतः केलेलं आहे. आमच्या परुळ्याला बागा आहेत, त्याच्यापासून केलेले.
हो का?
फॉर ऑल पर्पज आहे, म्हणजे लहान मुलांना मसाज करण्यापासूनचं सगळं आहे. आणि त्याच्यामध्येच अकरा तऱ्हेचे हर्ब्स घालून हे आम्ही हेअर ऑइल बनवलेलं आहे. ते हेअर ऑइल हे अ, जे अ, हो हो यूज म्हणजे आपण चहा वगैरे पिऊ शकता.
आणि हे हे काय आहे हे? शोकेस का यूज करण्यासाठी पण आहे? व- वापरासाठी पण आहे.
हो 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 आणि हे ह्याच्यामध्ये सॅलड वगैरे खाऊ शकता. आणि हा हा आहे होल्डर आहे, ह्याचा मोबाईल होल्डर आहे.
अच्छा अच्छा, वाव, छान आहे.
हां, हे मोबाईल होल्डर आहे, कसाही ठेवू शकता.
सुरेख, मस्त,
आणि हे आम्ही चार प्रकारचे आता अ, हे केलेले आहेत, साबण केलेले आहे. त्याच्यात कोकोनट, टर्मरिक, रोज आणि अ, उटण साबण आहे आणि उटण पावडर पण ठेवलेली आहे ह्या दिवाळीसाठी म्हणून. तसेच हे कॅन्डल्स आहेत, सोळा अ, तास हे चालतात.
खूप छान.
त्याचे दोन फ्रॅग्रन्स आहेत, एक लव्हेंडर आहे आणि एक ग्रीन ग्रास आहे.
Thank you. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सेजल आहे. आमचं ब्रँडचं नाव जय माताजी तोरणचं आहे.
हं.
आमच्याकडे युनिक प्रकारचे असे लटकन, तोरण, दिये वगैरे आहे आहेत. कंदील पण आहे आमच्याकडे.
वाव, छान आहे गं. काय प्राइस आहे त्याची?
ते अठराशेचं कंदील आहे. असे रांगोळी आहे
सुरेख.
ॲक्रेलिक वर्कमध्ये आणि असे वेगळे वेगळे प्रकारचे दिये वगैरे भेटेल.
हं. ते दिवे आहे, सगळे डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत. ठीक.
हो.
हे छान आहे मोराचं.
ते मोराचं हे हँगिंग्स आहेत.
छान. थांब, अशी अशी जरा राहा.
सुरेख. हे आले ज्या स्टॉलवर तुम्ही बघाल जर्मन सिल्वरचं असं कलेक्शन आहे आणि व्हाईट मेटलचं. ताई, सांग ना ह्याच्याबद्दल, हे काय?
स्टॉलचं नाव आहे श्री स्वामी कारा ट्रेडर्स. हे आहे ताम्हण. ॲक्च्युली सध्या जी चांदीचा भाव वाढला आहे दीड लाखाच्या वर, तर त्याला हे सबस्टिट्यूट आहे germansilver आणि व्हाईट मेटल.
हम्म. हम्म.
जर्मन सिल्वरचं इथे हे ताम्हण आहे, त्याच्यामध्ये अगरबत्ती स्टँड, दिवा, हळदी कुंकवाचं भांडं आणि ही घंटी. अगदी सगळे रिझनेबल प्रॉडक्ट्स आहेत, अगदी दोनशे रुपयापासून सुरुवात.
खूप छान.
अ, थोडंसं वेगळं तुम्हाला बघायला मिळेल.
खूप छान ना लिंबू.
अँटिक लिंबू मिरची, ही तुळस, अँटिक सिल्वरमध्ये ह्या गाई अवेलेबल आहेत वसुबारससाठी.
हम्म. हम्म. हम्म.
सगळ्या प्रकारचे दवाई, सवईमध्ये मोठी समई, लहान समई, चौरंग, कलश, व्हाईट मेटलची लाईफ टाईम गॅरंटी आहे मॅडम आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये.
समई समई पण आहे. हो, खूप छान असं कलेक्शन आहे.
हो, जर्मन सिल्वर.
त्यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. हे असं पकड हं. मिमी दिसते का बघ, दिसते.
हो,
या स्टॉलवर तुम्हाला मिळेल जर्मन सिल्वरचं असं collection.
thank you madam.
Wow Snehal. माहेरचा स्वाद यांच्या स्टॉलवर मी आले आणि तुम्ही बघाल दिवाळीचा फराळ आहे, चकली आहे, लाडू आहे, करंजी आहे, सगळं पूर्ण फराळ आहे, शेवपासून सगळं.
माझं नाव मानसी. आम्ही तेजोमय ह्या ब्रँडच्या अंडर सोलार दिवे आणलेले आहेत. हे सगळे सोलार दिवे आहेत. हे सोलार पॅनल असतं. हे जर आपण एक तास उन्हामध्ये तापवलं, त्याची बॅटरी चार्ज होते आणि हा दिवा आठ तास ते दहा तास चालतो.
छान.
आणि असे आपल्याकडे ब्रास, व्हाईट मेटल आणि मातीचे दिवेसुद्धा उपलब्ध आहेत
वाव, छान, सुरेख, मस्त कलेक्शन आहे, खूप छान.
आणि समयाई आहेत.
तिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
अ, नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव प्रणाली. आमच्या ब्रँडचं नाव आहे ती ब्युटिफुल आणि आमच्याकडे फेस्टिव्ह कलेक्शनपासून ऑफिस वेअरपर्यंत सर्व कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. अ, त्याचबरोबर गिफ्टिंगसाठी जर तुम्हाला भाऊबीजेसाठी साड्या हव्या असतील, त्यासुद्धा आमच्याकडे आहेत. अ, आमच्याकडचं जे कलेक्शन आहे ह्याच्यामध्ये कलकत्ता कॉटनपासून लिनिनपर्यंत सर्व साड्या तुम्हाला पाहायला मिळतील.
वाव, छान, सुरेख. साधारण रेंज काय ताई?
अ, आमच्याकडे रेंज बाराशेपासून अडतीसशेच्या रेंजमध्ये आहेत.
खूप छान,
So do visit our stall, stall number five.
मी योगिता, माझं ब्रँड नेम सप्तर्षी. आम्ही ह्यावेळेस रंग exhibition मध्ये घेऊन आलो आहोत रेडीमेड वुलन हँडमेड रंगोली.
सुरेख,
ही स्पेशल रंगोली आहे वसुबारस.
छान ग, सुरेख आहे. काय Price आहे याचं?
Thank you so much.
वॉशेबल आहेत ना?
ही टू थाउजंड. हो, ही वॉशेबल.
वॉशेबल आहे. खूप छान. एकदा घेतली की बघायला नको.
येस, सगळे डिझाईन्स तसेच आहेत, सगळे वॉशेबल आहेत.
खूप छान. वाव, खूप छान.
ह्याच्यामध्ये yes, thank you so much.
अमेझिंग कलेक्शन आहे हा तुझ्याकडे.
ह्यात सुद्धा व्हेरियस कलर कॉम्बिनेशन्समध्ये सगळे अवेलेबल आहे.
सुरेख, मस्त. आणि असं कसं सगळे ब्राईट कलर्स आहेत ना.
खूप ब्राईट कलर्स आहेत, म्हणजे आता आपलं सीझनच एवढं फेस्टिवल आहे.
हम्म, कलरफुलच.
हे सुद्धा दिवाळी स्पेशल
खूप छान. हे खूप सुरेख, मस्त, छान.
झालं. हे दाखव.
तोरण पण आहेत ना?
हो, हे आपल्याकडे काही हँडमेड तोरण आहेत, सगळे कस्टमाइज आहेत.
खूप छान, मस्त.
Easy to keep, washable.
नमस्कार, माझं नाव विनायक कापरे. माझ्या ब्रँडचं नाव आहे स्नॅक फिट आणि आमच्याकडे रोस्टेड स्नॅक्स मिळतात. ज्वारी, बाजरी, नाचणीपासून बनवलेले सगळे रोस्टेड स्नॅक्स आहेत. जसं ज्वारीचे चीज बॉल्स आहेत, ज्वारीचे मेक्सिकन बॉल्स आहेत. लहान मुलांसाठी खूप उपयोगी आहे, कारण का ज्वारी.
मी श्रुती जाधव. माझ्या ब्रँडचं नाव आहे ऑइल्स अँड पेटल्स, जिथे माझा ब्रँड म्हणतो वेअर ब्युटी मीट्स प्युरिटी. आपल्याकडे सगळे हँडमेड आणि ऑर्गॅनिक ब्युटी आणि कॉस्मॅटिक प्रोडक्ट्स आहेत. Soap, shampoos, lipsticks, hair oil, lip balms हे आपल्याकडे दिवाळी स्पेशल उटण्याचे साबण आहेत. हे सगळे आपल्याकडे सेंटेड सोप्स आहेत, उटणं आहेत. आपली स्पेशालिटी म्हणजे लिपस्टिक्स. आपले सगळे ऑर्गॅनिक आहे. तुम्ही लहान मुलींना पण आपले लिपस्टिक्स, लिप बाम, टिंट्स वापरू शकता. सगळे केमिकल फ्री आणि सिलिका फ्री आहेत. इथे आपले हॅम्पर्स आहेत, हे कॅन्डल्स आहेत. हे आपले हॅम्पर्स विथ सोप आणि कॅन्डल्स आहेत. हे कस्टमाइज तुम्हाला करून मिळतील तुमच्या बजेटनुसार. हे छान छान Bags आहेत. तुम्ही भाऊबीजेला किंवा लहान मुलीला तुम्ही gift करू शकता ह्या Bags.
खूप छान.
तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा seven five zero six eight nine four nine three नाईनवर. Thank you.
मी टीना जागीरदार. हा माझा ब्रँड आहे the wax art. जसं तुम्ही बघू शकता, दिवाळीचे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. ग्लास कॅन्डल्स, ते टेराकोटा बाउल्स, सिरॅमिक कॅन्डल्स, वेगळ्या प्रकारचे आणि डिझाईन्सचे उरलीज आहेत आपल्याकडे with tea light candles, शुभ लाभ, fridge magnets, floating candles and wax art.
वाव, छान आहे. खूप छान, सुरेख आहे कलेक्शन. तर हिच्या स्टॉलला नक्की विजिट करा.
ये.
नाव आहे बॉम्बे ब्लूम. सो मी स्पेशली लहान मुलांकरता अगदी सहा महिन्यांच्या बाळापासून एक वर्षा बारा वर्षाच्या मुलांपर्यंत आम्ही कलेक्शन आणलं आहे. जनरली आमच्याकडे वेस्टर्न आणि इंडियन दोन्ही असतं, बट या एक्झिबिशनमध्ये, रंग एक्झिबिशनमध्ये आम्ही दिवाळी स्पेशल dresses आणले आहेत.
गर्ल्स बॉईज दोघांचं आहे.
जसे हे पैठणी पॅटर्नमध्ये हे dresses आहेत वेगवेगळ्या कलर्समध्ये.
वाव, छान
मग पुन्हा कल्याणी कॉटनमध्ये पण ड्रेस आणले आहे.
छान.
अगदी सॉफ्ट आणि एक्झॅक्टली खूप सॉफ्ट आहे, त्रास अजिबात होत नाही.
कलर अगदी खूप छान वाटतंय ना आणि मटेरियल छान, म्हणजे मुलांना त्रास नाही.
तसेच सो आपलं जे पूर्ण कलेक्शन आहे ते पाचशेचे nine five hundred to nine हंड्रेडच्या मध्ये आहे.
काय प्र- काय प्राइस जाते त्याची? खूप छान. तर मंडळी, ह्यांच्या स्टॉलला नक्की विजिट करा.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, हॅलो, मी शुभांगी प्रचंड आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे अद्वै क्रिएशन्स. आता मी ह्या वर्षी अ, दिवाळीसाठी स्पेशल म्हणून पैठणीच्या सगळ्या नेकपीस घेऊन आलेले आहेत. हे सगळे पैठणीचे वेगवेगळे कलर्सचे नेकलेस आणि इयरिंग्स आहेत.
छान, सुरेख,
त्यानंतर पैठणीच्या साडी पिन्स आहेत आणि पैठणीच्या फिंगर रिंग्स पण आहेत.
मस्त ग, छान.
आणि त्यानंतर ही पैठणीची छोटीशी एक पर्स आहे, त्यामुळे तुमचा एक पूर्ण पैठणीचा लुक कम्प्लीट होणार आहे.
हम्म, सुरेख, छान, युनिक कलेक्शन आहे.
येस. त्यानंतर हे सगळ्या छोट्या छोट्या हेअर क्लिप्स आहेत मुलींना अ, वापरण्यासाठी.
अ, हम्म,
आणि दि- परत दिवाळी स्पेशल म्हणून हे छोटे ट्रेज घेत घेऊन आलेले आहेत, खणाचे ट्रेज आहेत.
छान, मस्त.
आणि हा स्पेशल दिवाळीचा कॉम्बो सेट आहे, ज्याच्यामध्ये दोन टी कोस्टर्स आणि हा दिवा, असं तुम्ही कोणाला gift देण्यासाठी किंवा आपल्या घरी सुद्धा ठेवण्यासाठी उपयोग होऊ शकतो.
वाव, gift देऊ शकतो. खूप छान, मस्त, छान.
पैठणीचे ट्रेज पण आणलेले आहेत.
दोन कोस्टर्स आणि हा ट्रे असा हा पूर्ण सेट येईल.
सुरेख, मस्त.
त्याच्यात ब्रोकेटचा पण सेट आहे. चार वेगळे वेगळे कलर्सनी केला आहे आणि मध्ये अ, चार त्याचे कोस्टर्स आहेत.
हम्म,
हा खणाचा सेट आहे, त्याच्याबरोबर कोस्टर्स पण येतील, दोन कोस्टर्स येतील.
छान आहे, मस्त.
आणि अजून हो, पाठीमागचा जो आहे हा मोरपिसाचा सेट केलेला आहे.
पाठीमागे आहे ते नेक पीस, मस्त ग, छान.
काही बीडेड jwellery चं पण कलेक्शन आहे, हे सुद्धा आता तुम्ही दिवाळीसाठी म्हणून वापरू शकता.
हे खूप छान, मस्त.
हे फॅब्रिकचं कलेक्शन आहे आणि हँड पेंटेड जे माझं नेहमी मी ठेवत असते, तर हे परत मी रिपीट केलेले आहेत.
हम्म, मस्त,
हे सगळे हँड पेंटेड आहे.
खूप छान. तर सुंदर सुंदर कलेक्शन घेण्यासाठी तिच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा.
Thank you. ह्या.
एक स्टॉल आहे जिथे आपल्याला मिळतात सुंदर सुंदर kurties. इथे आपल्याला मिळतात वेगवेगळ्या तऱ्हेच्या Bags, बॅग्सचं कलेक्शन आहे. आणि हे हो हो म्हणजे ह्यांच्याकडे वेगवेगळ्या तऱ्हेचे हे रोस्टेड काजू आहेत ना, रोस्टेड काजू आहेत, खूप छान. आणि हे सगळं अच्छा, या डायऱ्या आहेत. वाव, छान. आणि या Bags आहेत ना, खूप छान छान छान.
पण हे मिक्स आहे, त्याच्यामुळे दोनशेच्या मध्ये ठेवलेले आहे.
ओके, छान. आणि या मोठ्या, वाव,
या लॅपटॉपसाठी आहे. हा प्युअर लेदर नाहीये, पण मिक्स आहे. पूर्ण डीप आहे, आतमध्ये कप्पे आहे दोन.
हम्म, छान
आणि हे प्युअर लेदर आहे, दोन हजारचे, हे तेरा हजार, तेराशेची.
छान. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव वंदना गवळी.
ताई, आपलं नाव?
मी पुण्याहून आलेली आहे, कात्रज धनकवडीवरून. आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे चवीचा वारसा.
वाव, छान.
आता आपण हे दिवाळीचे फराळाचं सगळं केलेलं आहे. कुरकुरीत चकली आहे, अनारशाचं पीठ आहे,
वाव, अच्छा, छान.
करंजीचं सारण आहे,
हम्म, छान.
चकली भाजणी आहे, खाऱ्या शंकरपाळ्या आहेत, शेव आहे, चिवडा आहे खुसखुशीत.
ते म्हणजे पूर्ण दिवाळीचा फराळ आहे.
सगळा पूर्ण दिवाळीचा फराळ आहे.
तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं झालं तर?
Eight three zero eight seven five triple zero seven.
Thank you.
आणि चॉकलेट्स पण आहेत मुलांसाठी.
हो का,
हो, हे सगळे चॉकलेट्स आहेत, खारे बदाम, खारे काजू आहेत, रोस्टेड काजू आहेत, बदाम आहेत.
खूप छान, thank you.
त्यामुळे फोन केला तर तुम्हाला. आणि आम्ही Borivali मध्ये पर्पलमधनं देतो पार्सल.
हो,
डिलिव्हरी पाहिजे असेल तर तुम्हाला पर्पलमधनं मिळू शकतो.
Thank you.
Okay.
त्या स्टॉलवर आले जिथे तुम्हाला दिसतील लहान मुलांचे टी शर्ट्स, मोठ्यांचे देखील टी शर्ट. टी शर्टची प्राईस रेंज काय आहे दादा? साडेतीनशेपासून स्टार्ट आहे. हे बघा, इथे लावलं आहे साईज आणि रेट.
तर यांच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. तर मंडळी, कसं वाटलं exhibition? प्रत्येक स्टॉलवर छान अशी खरेदी तुमची झालेली असेल. या exhibition ला अकरा आणि बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते नऊ वाजता Borivali च्या प्रबोधनकार आर्ट गॅलरीमध्ये नक्की हजेरी लावा. आशा करते आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट देखील करा. आपण लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय बाय.